पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
लोकांनी खूप प्रेम दिलं. अपक्ष उमेदवाराला एवढं मताधिक्य मिळणं, जवळजवळ पन्नास टक्के एवढं मतदान मिळणं.
पहिला अजेंडा काय असणार आहे तुमचा?
पहिला अजेंडा खूप मोठे मोठे काम आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शहराचे प्रश्न आहे, एअरपोर्टचा प्रश्न आहे, ड्रायपोर्टचा प्रश्न आहे, असंख्य प्रश्न आहे. दहा वर्ष खूप सांगली जिल्हा मागे गेलेला, तो पुढे न्यायचं माझं एक खूप मोठं आव्हान असणार आहे.
विरोधकांना काय मेसेज आणि
विरोधकांना हेच सांगू इच्छितो की झालं ते झालं, आता एकसंघ काम करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली देशात जर सत्ता आली तर अजून काम होऊ शकेल. तुम्ही आता माघार घ्या आणि काँग्रेस सत्ता करू द्या.
विरोध
विशालदादा पाटील यांच्या विजयाची कमान पूजाताई पाटील यांनी सांभाळली. स्वतः ड्रायव्हिंग करत केला विजय उत्सव साजरा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची वाटत होती, परंतु पहिल्या फेरीपासूनच अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी आघाडी घेत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना मत देत तब्बल एक लाख एक हजार चौऱ्याण्णव मताधिक्याने विजय मिळवला. विजयाचा आनंद घेत विशालदादा पाटील यांच्या सौभाग्यवती सौ पूजा पाटील यांनी आनंदोत्सव साजरा केला. गेली सहा महिन्यापासून त्या सातत्याने निवडणुकीची कमांड सांभाळत होत्या. गावोगावी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत होत्या. विजय घोषित झाल्यानंतर आज त्यांनी विजयाची कमानही सांभाळून विशालदादा पाटील यांना साथ दिली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
ए मोबाईल, ए मोबाईल फोटो, ए दादा.
चला मागे, मागे वा, चला लवकर, चला मागे, कृपया सहकार्य करा, चला मागे वा, कृपया सहकार्य करा, मागे वा, चला चला लवकर. हो चला दादा, चला, गर्दी करू नका, चला चला दादा, चला. हो जरा का बसा गाडीत. हो चला चला लवकर, चला चला, एवढं सहकार्य करा. चला हो चला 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 चला.